विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठे यश मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठे यश मिळाले आहे. अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर चंद्रपुरात राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने चंद्रपूर शहरातील वरोरा नाका चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने जल्लोष साजरा करत फटाक्यांची आतिषबाजी करत मिठाईचे वाटप करण्यात आले.
झालेली निवडणूक हे महाराष्ट्राने खूप मोठा प्रतिसाद महायुती सरकारला दिलेला आहे. महाराष्ट्राचे जनतेमध्ये एक विश्वास बसला आहे महायुती सरकारबद्दल. यांनी आपल्या राज्यातली लाडकी बहीण, शिक्षकांना आणि सगळ्यांना, सगळे समाज, सगळे घटकांना न्याय देणारी ही सरकार आणि गतिशील सरकार, यांनी विकास कामामध्ये कधी काही तडजोड केली नाही, ज्यांनी कुठलीही गोष्ट लोकांपर्यंत कशी योजना, कसं लोकांना न्याय भेटला पाहिजे यासाठी या सरकारने जे प्रयत्न केला, महाराष्ट्राची जनताने त्यांना भरभरून मतदान केलं. आम्ही सगळे महाराष्ट्राच्या लोकांचा आम्ही मनातून आभार मानतो.